ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा जलपर्णी मुक्त करण्यासाठी व्यंकोबा मैदानातील पैलवानांनी ठोकला शड्डू, सामाजिक संघटनांचा पुढाकार गरजेचा. धरणातून पंचगंगा नदीत सोडलेल्या पाण्याच्या प्रवाहासोबत मोठ्या प्रमाणात जलपर्णी येत आहे. पंचगंगा घाट आणि पुलाजवळ अडकलेली ही जलपर्णी हटवण्याचं काम शहरातील काही सामाजिक संघटनांचे कार्यकर्त्यांनी सुरू केलं आहे. या मोहिमेला सर्व सामाजिक संघटना, नागरिक आणि महानगरपालिकेचे सहकार्य लाभल्यास लवकरच पंचगंगा जलपर्णी मुक्त होईल.
पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. नदीत जलपर्णी वाढल्याने जलचरांच्या अस्तित्वाचा आणि दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. गेल्या आठ दिवसापासून पंचगंगा नदीत धरणातून पाणी सोडण्यात आलं आहे. या प्रवाहासोबतच मोठ्या प्रमाणात जलपर्णी येत आहे. ही जलपर्णी येथील पंचगंगा नदी घाट आणि पुलाजवळ साचली आहे. त्यामुळे परिसराला मैदानाचं स्वरूप आलंय. त्यामुळे सामाजिक बांधिलकीतून अमृत भोसले युवा मंचचे कार्यकर्ते व्यंकोबा मैदानातील पन्नास पैलवान आणि सामाजिक कार्यकर्ते राजू यड्रावे यांनी बुधवारपासून ही जलपर्णी हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत शहरातील सर्व सामाजिक संघटना, नागरिकांनी सहभागी होऊन महानगरपालिकेच्या सहकार्याने पंचगंगा जलपर्णी मुक्त होण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.